नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत खमंग आणि खुसखुशीत अशी पालक वडी. ज्यांना पालक भाजी आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने ही वडी खातील, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पालक वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक गड्डी पालक घेतलेली आहे. पालक आधी स्वच्छ धुतली, त्यानंतर त्याला बारीक कट करून घेतलेला आहे. इथे आपल्याला पालकचे फक्त पानं पानं घ्यायचे आहे, काड्या बिलकुल घ्यायच्या नाही. त्यानंतर अर्धा चम्मच जिरे, 1 वाटी पांढरी तीळ, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच ओवा, अर्धा चम्मच हळद, 1 वाटी कोथिंबीर. इथे 1.5 कप बेसन घेतलेला आहे, त्यासोबतच अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. प्रथम आपण पालक वडीसाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी की मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये हिरवी मिरची ॲड करून घेऊया, त्यासोबतच लसूण ॲड करायचा, चवीनुसार मीठ, जिरे, कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व मसाला मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. आता इथे पालकचा बाउल घेतलेला आहे. आता हा मसाला यामध्ये ॲड करून घेऊया. त्यानंतर हळद ॲड करायची, पांढरी तीळ, इथे अर्धीच तीळ ॲड करणार आहे मी, अर्धी नंतरच ठेवणार आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर ॲड करून घेऊया. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यासोबतच ओवा ॲड करून घ्यायचा. आता इथे आपण बेसन ॲड करून घेणार आहोत थोडं थोडं करून. त्यासोबतच अर्ध कॉर्नफ्लॉवर पण ॲड करून घ्यायचं. आता एकदा सर्व साहित्य मिक्स करून घेऊया हाताच्या साहाय्याने. राहिलेले बेसन पुन्हा ॲड करायचं. आता आपल्याला याचा एक छान डो तयार करून घ्यायचा आहे पालक वडीसाठी लागणारा. हे बघा, अशा प्रकारे आपला पालक वडीचा डो रेडी आहे. तुम्ही बघू शकता, खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही. आता हाताला थोडंसं ऑइल लावून घ्यायचं. इथे आपण या डोचे रोल बनवून घेणार आहोत.
हे बघा, अशा प्रकारे एक रोल तयार करून घेतलेला आहे. आता आपण या रोलला तीळ लावून कोट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक रोल तयार आहे. बाकी राहिलेले रोल याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. आता आपण हे रोल स्टीम करून घेणार आहोत. इथे पालक वडीचे रोल स्टीम करण्यासाठी मी पातेल्याचा यूज करणार आहे. त्यासाठी पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं. आता आपल्या पाण्याला छान उकळी आली. आता या स्टेजला आपण जी रोलची चाळणी आहे ती यामध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर या चाळणीवर झाकण ठेवायचं. इथे आपल्याला 20 ते 25 मिनिटं हे रोल स्टीम करून घ्यायचे आहे. आता आपण चेक करूया आपले पालक वडीचे रोल स्टीम झाले की नाही. त्यासाठी झाकण थोडंसं हळूच काढायचं, कारण की हाताला वाफ बसण्याची शक्यता असते. त्यानंतर टूथपिक घेतली मी. टूथपिक अशा प्रकारे इन्सर्ट करून बघायची सेंटरला. तुम्ही बघू शकतात आपली टूथपिक क्लीन निघलेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपलं रोल व्यवस्थित स्टीम झालेले आहे. आता आपण हे रोल थंड करून घेणार आहोत. त्यानंतरच आपण त्याच्या वड्या कट करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे पालक वडीचा रोल छान थंड झालेला आहे. आता आपण याच्या वड्या कट करून घेऊया. इथे वडी तुम्हाला किती पातळ किंवा जाड पाहिजे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. मी मीडियम साईजच्या वड्या कट करून घेणार आहे. खूप जास्त बारीक पण नाही किंवा खूप जास्त जाड पण नाही. हे बघा, अशा प्रकारच्या मी वड्या कट करून घेत आहे. राहिलेले सर्व रोलचे याच पद्धतीने वड्या कट करून घ्यायच्या. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व रोलच्या वड्या कट करून घेतलेल्या आहे. हे बघा, आता आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत. आता आपण पालक वडी तळायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली होती. इथे आपलं ऑइल पण छान गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली. आता यामध्ये आपण वडी ॲड करून घेऊया. मीडियम फ्लेमवरच वड्या तळून घ्यायच्या, म्हणजे ते व्यवस्थित तळल्या जातात. हाय फ्लेमवर जर तळल्या तर लवकर कलर चेंज होतो आणि आतून तसेच कच्च्या राहतात. तुम्ही वड्या कट केल्याच्या नंतर फ्रीजमध्ये पण स्टोअर करून ठेवू शकतात आणि जेव्हा खायचे तेव्हा तळून खाऊ शकतात. आता आपल्याला इथे छान गोल्डन कलर येईपर्यंत आलटून पलटून वड्या तळून घ्यायच्या आहे. आता आपण वड्याला पलटी मारून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता इथे आलटून पलटून छान पालक वडी गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेतलेली आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे पालक वडीला. राहिलेल्या सर्व वड्या याच पद्धतीने तळून घ्यायच्या. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली सर्व पालक वडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला पालक वडीला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता मी तुम्हाला एक पालक वडी तोडून दाखवते. हे बघा किती छान पालक वडी तयार झाली आपली.
मस्तपैकी खमंग आणि खुसखुशीत पालक वडी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील.